नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kadam study point या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. माझं नाव आहे श्रीकांत कदम. तर आज तुम्हाला पाहणार आहे वर्ग कसा काढायचा, सेकंदात वर्ग कसा काढायचा. आपण पोलीस भरतीचे अंकगणिताची बॅच सुरू केली आहे. कालच्या व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार होतो सिलेबस काय असते, पंचवीस मार्काचा मॅथचा पेपर असतो गणिताचा, पंचवीस पैकी पंचवीस मार्क कसे घ्यायचे, कुठून सुरुवात करायची. ज्याची नेमकीच बारावी झालेली आहे आणि त्याला अंकगणिताची भीती वाटते तर टेन्शन घ्यायचं नाही. मी कालपासून बॅच सुरू केलेली आहे. आज या इतके बेसिक पासून बॅच सुरू केलेली आहे मी. कालचा व्हिडिओ पहा एकदा, सिलेबस कसा सांगला कसा नाही, एकदम बेसिक पासून सुरुवात केलेली. आजचा टॉपिक आपला वर्ग. तुम्ही लहानपणापासून वर्ग केला असला नाही केलं तर काय घेणं नाही, पण आता वर्ग काय करतो आपण सेकंदात काढतो. आता वर्ग तुम्हाला वर्ग करण्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला कमीत कमी तीस पर्यंत वर्ग पाठ पाहिजे. कमीत कमी तीस पर्यंत वर्ग पाठच पाहिजे. एक ते तीस पर्यंत वर्ग तुम्हाला मुपाठ पाहिजे. व कोणत्याही संख्येचा वर्ग काढण्यासाठी मुपाठ पाहिजे. कोणतीही मोठी संख्या असू द्या, तीन अंकी असू द्या, तुम्ही काय करा कमीत कमी तीस पर्यंत वर्ग पाठ करा. आपण सध्या काय करणार होतं, आपण संख्या घेऊ होतो शंभरच्या वरची. आधी आपण काय करतो, शंभरच्या वरची जी संख्या असते काय तिचा पाच सेकंदात कसं वर्ग करायचं ते पाहतो, नंतर शंभरच्या खालची संख्या पाहतो. समजा आपण घेऊ होतो पहा आता एकशे सहा. चला एकशे सहा घेतले आपण, तर आपल्याला एकशे सहाचा square काढायचा, वर्ग काढायचा आहे. तर आपण काय करतो, एकशे सहा गुणिले एकशे सहा करतो आणि याचा गुणाकार करत बसतो. खूप टाइम जाते, खूप पेपरमध्ये आपल्याला एवढा टाइम नसतो. हे टाइम असण्यासाठी काय करतो, तुम्हाला हे गुणाकार करा कमीत कमी एक मिनिट लागतो. तर आपण एका मिनिटाचं काम पाच सेकंद कसे करणार होतो, एका सेकंद सुद्धा कसे करणार होतो ते पहा आधी. हे गुणाकार करत बसायचं नाही. आपल्याला काय करायचे, शेवटची संख्या दोन डिजिट घ्यायचे, शेवटचे दोन डिजिट घ्यायचे. शेवटचे दोन शेवटचे दोन डिजिट किती, झिरो सहा, म्हणजे झिरो धरून आपण फक्त सहा उरले. सहाचा वर्ग किती आहे, शेवटचे डिजिट सहा ना, तिचा वर्ग तयार करायचा. शेवटचे डिजिट किती आहे, सहा आहे, शेवटचा अंक सहा आहे. आपण सहाचा घेतला, सात वर्ग किती, छत्तीस. तुम्हाला सांगितलं तीस पर्यंत वर्ग पाठ पाहिजे. सात वर्ग आपण छत्तीस घेतला. आता काय करायचं, जी एकशे सहा संख्या जसा तशी घ्यायची इथे एकशे सात संख्या तशा, आणि याच्यामध्ये कोणती संख्या मिसळायची, ज्या संख्येचा वर्ग तयार केला का आपण ती संख्या मिसळायची. आपण इथे किती तयार केला, सात वर्ग तयार केला. तर एकशे सहा मध्ये एकशे सहा टाकले किती राहिले, एकशे बारा. तर याचं उत्तर आलं एकशे बारा. तर याचं फायनल आन्सर आलं, वर्ग आलं याचं एकशे बारा छत्तीस. हा, कमीत कमी पाच सेकंद लागणार होतं. थोडं किचकट वाटते पहिल्यांदा, पण एकदा प्रॅक्टिस केलं ना कमीत कमी पाच सेकंद लागणार होतं. आपण आता पुढची संख्या घेऊ, थांबा एक. आपण घेऊ आता एकशे बावीस. या व्हिडिओमध्ये पूर्ण प्रॅक्टिस करून देणार मी तुम्हाला. नंतर घरी गेलो तुम्हाला नंतर घरी गेलो प्रॅक्टिस करायची गरज नाही. या व्हिडिओमध्ये पहा एकदा पूर्ण प्रॅक्टिस होऊन जाते वर्ग काढायचा. किती मोठ्या संख्येत असो वर्ग लागणार म्हणजे लागणार तुम्हाला. समजा आता एकशे बावीस घेतले आपण, एकशे बावीसचा square करायचं म्हणजे कसं करायचं, तर बावीस वर्ग किती आहे मित्रांनो, चारशे चौऱ्याऐंशी. दोन डिजिट घेतले आपण सुरुवातीचे शेवटचे चारशे चौऱ्याऐंशी घेतला आपण, फक्त दोन डिजिट घेतले ते चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी आणि हे चार ठेवले आपण हातच्याला, हे वर चार ठेवले आपण हातच्याला. आता काय करायचं माहिती आहे का, या आपण किती एकशे बावीस संख्या जसं तशी घेतली आपण. एकशे बावीस संख्येमध्ये अशी संख्या मिसळायची ज्या संख्येचा आपण वर्ग तयार केला. आपण इथे किती तयार केला बावीसचा, तर याच्या दोघांची बेरीज करायची. बे दोन चार, बे दोन चार, एक, एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस हे चार हातचे सोडायचे, एकशे चौवेचाळीस लिहायचं म्हटलं आपलं वरचे चार हातचे पंचेचाळीस चारशे अठ्ठेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस उत्तर आलं याचं. तर एकशे अठ्ठेचाळीस चौऱ्याऐंशी हा एकशे बावीसचा वर्ग आहे. पहा किती सोपं आहे. जास्तीत जास्त तुम्हाला पाच ते दहा सेकंद लागणार होते, एका मिनिटाचं काम आपण सेकंदात करणार होतो. तर हे प्रॅक्टिस करा. अजून आपण काय पाहणार होतो, तर आपली पुढची संख्या आता एकशे आठ. पुढे आपण काय करतो, एकशे आठचा square करतो. शेवटचे दोन डिजिट घेतले, झिरो चालत नाही, आठ घेतले. आठचा वर्ग किती आहे चौसष्ट, चौसष्ट घेतले तसं तसे, चौसष्ट घेतले तसं तसे. आता काय करायचं माहिती आहे की ही एकशे आठ संख्या जसं तशी घ्यायची आपण आणि याच्यामध्ये बेरीज करायची. ज्या संख्येचा वर्ग केला का आपण ती संख्या मिसळायची याच्यात. आठचा वर्ग केला म्हणजे आपण आठ मिसळा तर आठ आणि आठ सोळा, हातचाला एक, तर एकशे सोळा उत्तर आलं याचं. तर फायनल आन्सर काय आलं एकशे सोळा आणि हे चौसष्ट. तर पहा एकशे आठचा वर्ग आहे एकशे सोळा चौसष्ट, एकशे आठचा वर्ग आहे. पहा किती सोपं आहे, त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. तर आपण अजून काय प्रॅक्टिस करणार होतो, गोडी लिहून घ्या तुम्ही चला. हम्म. आपण काय करतो तर एकशे पाचचा घेऊ, एकशे पाच संख्या घेऊ. तर दुसरी संख्या आहे एकशे पाच. आता ही दोन डिजिट घेतले शेवटचे, काय करायचं आपली पहिली स्टेप झिरो चालणार नाही म्हणजे पाच पाचच चालणार. पाच वर्ग किती आहे आपण तीस पर्यंत वर्ग पाठ केले तर पाच वर्ग किती आहे पंचवीस, पाच वर्ग आहे पंचवीस. उरलं. आता काय करायचं माहिती की एकशे पाच मध्ये आपल्याला पाच ऍड करायचे. ही एकशे पाच घेतली जर संख्या, याच्यामध्ये अशी संख्या मिसळायची की आपण त्याचा हे square केला, वर्ग केला म्हणजे पाच आपण square केला, पाच लिहिले इथं पाच आणि पाच दहा चालेल, तर एकशे दहा उतरलं. आता याचा फायनल आन्सर काय एकशे दहा पंचवीस याचं एकशे पाचचं square. आपल्या आता पुढची संख्या एकशे दोन, एकशे दोन, एकशे दोनचा आपल्याला square करायचा, वर्ग करायचा. एकशे दोनचा square कसा करायचा माहिती की शेवटचे दोन अंक घेतला, दोनचा वर्ग किती आहे चार, झिरो चार, दोन अंक लिहिला आपण आपल्याला चार घेतले. आता काय करायचं, एकशे दोन संख्या तसं तशी लिहायची. एकशे दोन संख्या आपण कितीचा किती वर्ग केला? दोन वर्ग तयार केला, म्हणजेच दोन मिसळायची, हे दहा आणि हे चार. तर याचं फायनल आन्सर आलं एकशे चार आणि हे झिरो चार. एकशे दोन उत्तर आहे एकशे चार झिरो चार, हे आपलं फायनल आन्सर आहे. गुणाकार करायचा प्रयत्नच करायचा नाही, डायरेक्ट शॉर्टकट मेथड वापरायची आपली, basic method, direct shortcut method. खूप संख्या. आता आपण शंभर चोरची पाहिलेले, आता आपण काय करू तर शंभरची लहान संख्या पाहू. तर चला लगेच पाहू आपण. चला तर आता आपण काय करू तर शंभरची लहान संख्या पाहू. तर आपण घेतली शहाण्णव. शहाण्णवचा आपल्याला वर्ग तयार करायचा आहे. आता आपल्याला काय करावं लागलं माहिती की आपण शंभरच वरचे असले काय करत होतो, याचा वर्ग तयार करू हे करत होतो आपण याचा वर्ग. पण आता याचा वर्ग करायचा नाही. आपल्याला काय करायचं माहिती आहे की ही संख्या शंभर पासून कितनं कमी, ही संख्या शहाण्णव शंभर पासून कितनं कमी, तर शहाण्णव शंभर पासून चार न कमी, म्हणून आपण काय करू तर चारचा square लिहितो, चारचा वर्ग लिहितो. किती आले? सोळा आले. सोळा सोळा आले की मग आता काय करायचं माहिती की शहाण्णव ही शहाण्णव जसं तसे घ्यायची, ही शहाण्णव जसं तसे घ्यायचे. आपण चार आहेत की चार मायनस करायचे. आता हे सहा मायनस करायचं नाही, चार मायनस करायचे. हां, चार मायनस करायचे. तर सहा मधून चार गेले दोन, हे नऊ जसं तसे. तर याचं उत्तर आलं ब्याण्णव आणि हे सोळा. तर ब्याण्णव सोळा हे शहाण्णवचं square आहे. आपण आपण काय करत होत्या, एक मिनिट, शंभरचे जी शंभरची वरची संख्या येते ना तिचा आपण शेवटचे डिजिट आहे ना तिचा square करतो. पण ही दोन अंकी संख्या असते शंभरच्या खालची, तर शेवटच्या डिजिटचा square करायचं नाही शेवटच्या अंकाचा. तर ही संख्या शंभर पासून कितने कमी आहे ती बघायची. याच्यात शंभर पासून कितने कमी आहे ती पाहिजे. शहाण्णव तर चार न कमी म्हणून चारचा square केला आपण सोळा लाव, सोळा लिहिलं. मग शहाण्णव मधून काय केलं आपण ही चार मायनस केली तर उतरलं ब्याण्णव. तर ब्याण्णव सोळा हे काय काय आलं आपलं शहाण्णवचं आन्सर आलं. तर आपण दुसरं लगेच दोन अंक दुसरी संख्या पाहणार आहोत. चला तर आपण घेतली अठ्ठ्याण्णव. चला अठ्ठ्याण्णव घेतली आपण, अठ्ठ्याण्णवचा square काढायचा आपल्याला. आता काय करायचं माहिती की आता हे आठचा square करायचं नाही आपल्याला, ही अठ्ठ्याण्णव जी संख्या आहे ना ती शंभर पासून कितलं कमी आहे ते पाच, ते पाच आहो किती कितलं कमी, दोन न कमी, दोन वर्ग किती आहे चार, झिरो चार आपण लिहिले, चार लिहिले. मग आता काय करायचं माहिती की ही अठ्ठ्याण्णव मधून हे की नाही मायनस चार करायची, सॉरी दोन करायचे, मायनस दोन. आपण हे दोनचं घेतलं ना, मायनस दोन केले आपण, तर याचं उत्तर किती, आठ मधून दोन केले राहिले किती सहा, हे नऊ. तर शहाण्णव झिरो चार हा अठ्ठ्याण्णवचा square आहे. शहाण्णव झिरो चार हा अठ्ठ्याण्णवचा square आहे. मित्रांनो किती सोपी स्टेप आहे वर्ग काढण्याची, खूप सोपी पद्धत आहे. आजच मी पोलीस भरतीचे लेक्चर घेणार आहे. वर्गमूळ, घनमूळ सगळं आपण पेपरमध्ये सेकंदात कसे गणित काढणार ते पाहणार होतं. मी पोलीस भरतीचे लेक्चरची अंकगणिताचे लेक्चर स्टार्ट केले होते. तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब करू शकता पुढच्या व्हिडिओसाठी. तर आजच्या पुरतं एवढं, तरी धन्यवाद. चला.